श्रीशैल स्वर्णकांती फेस पॅक बनवून माझा रेडी झाला आहे आणि आता माझे पॅकिंगचं काम चालू झालं आहे. खूप साऱ्या ऑर्डर्स पेंडिंग पडल्या आहेत आणि मी वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बनवते. आता सध्या माझं पॅकिंग चालू आहे आणि माझ्या लक्षात आलं पटकन आपण एखादा व्हिडिओ बनवूयात यावर. तर हा फेस पॅक बनवताना यामध्ये कमीत कमी पंधरा इन्ग्रेडियंट्स आहेत, सगळे नॅचरल आणि कोणतेही साईड इफेक्ट न होणारे आहेत. यामध्ये चंदन आहे, वाळा आहे, मुलेठी आहे, त्यानंतर गुलाब आहे, जास्वंद आहे आणि अजून खूप काही सिक्रेट इन्ग्रेडियंट्स आहेत जे मी सर्व तुमच्याशी शेअर नाही करू शकत, पण इतकं सांगते की हा फेस पॅक खूप इफेक्टिव्ह आहे. हा लावायचा कसा, तर एक चमचाभर यातील पावडर घेऊन यामध्ये दूध किंवा दही दोन्हीपैकी एक काहीतरी मिक्स करायचं आणि चेहऱ्याला याचा संपूर्ण लेप लावायचा आणि वाळल्यानंतर धुवून टाकायचा. आठवड्यातून दोन वेळा लावलात तरी पुरेसा आहे. तुमची डल झालेली स्किन असू दे किंवा चेहऱ्यावर पिगमेंटेशन असू दे, वांग असू दे किंवा स्किन ड्राय झालेली असू दे, या सर्वावर हे खूप प्रभावी औषध आहे. माझा नंबर तुमच्याकडे आहेच, तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता किंवा मला कॉल करू शकताय आणि तुमची ऑर्डर कन्फर्म करू शकता. तेव्हा वापरून पहा श्रीशैल स्वर्णकांती फेस पॅक. Thank you.